Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never miss update from Dhule Express News.
अश्लील चाळे करणाऱ्या तरुणांवर दामिनी पथकाची कारवाई. सध्या धुळे शहरात तरुण भरकटत चालले आहेत. या भरकटण्यामुळे शहरात विविध ठिकाणी तरुणांच्या टोळ्या दिसून येतात. या टोळ्यांचे सॉफ्ट टार्गेट म्हणजे स्वाभाविकपणे शाळकरी विद्यार्थिनीच असतात. गेल्या 2 दिवसापासून दामिनी पथक कारवाई करत असलेल्या कारवाईतून अत्यंत धक्कादायक बाबी समोर येत आहेत. शहरातील रिकामे सख्या हरी शाळकरी मुलींना अथवा 11वी 12वीत शिकणाऱ्या मुलींना आपल्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून आले आहे. दुर्दैवाने शहर आणि शहराबाहेर काही लॉजेस, शहरातील काही हॉटेल्स चालकांच्या या घृणास्पद प्रकाराला आर्थिक फायद्यासाठी साथ असल्याचे दिसून येते. अवघ्या काही रुपयांच्या रकमेसाठी अशा जोडप्यांना निवांत जागा करून देण्यात येते, त्यात ते आपला कार्यभाग उरकून घेत असतात. शहरातील आणि शहराबाहेरील चर्चेत असलेल्या लॉजेसची, हॉटेलची 6 ते 9 या वेळेत तपासणी केली जाणार असल्याचे यावेळेस महिला पथक दामिनी पथक वर्षा पाटील यांनी यावेळेस माहिती दिली. त्याचबरोबर काही चित्रपटगृहांचा वापर देखील अशा कामांसाठी केला जात असल्याचे चित्र दिसत आहे. तोंडाला स्कार्फ बांधून गुंडाळून आपली ओळख लपवीत काही तरुणी कळतही नाही की आपण आपले भविष्य उद्ध्वस्त करायला चाललो आहे की काय. दामिनी पथकाकडून केल्या जाणाऱ्या कारवाईमुळे शहरवासियांमध्ये प्रचंड समाधान व्यक्त केले जात आहे. काल दामिनी पथकाने केलेल्या कारवाईमुळे पालकवर्ग खडबडून जागा झालेला आहे. आज देखील या पथकाने जैन कॉलेजजवळ एका हॉटेल समोर उभे असलेल्या टोळक्याला चांगलाच चोप दिला. ही कामगिरी दामिनी पथकाचे PSI Varsha Patil, police constable KR Dabhade, Maharashtra police constable MS Gaikwad, MA Pawar, NG Vibhute, RD Wagh यांनी ही कारवाई केली. दामिनीकडून होत असलेल्या कारवाईमुळे पालकवर्गाकडून दामिनी पथकाचे खास अभिनंदन होत आहे. दामिनी पथकाने कारवाईत सातत्य ठेवावे अशी रास्त मागणी देखील त्यांच्याकडून होत आहे. मात्र सर्व काही पोलीस करतील या भविष्यावर पालकांनीही राहू नये व आपला मुलगा मुलगी करते शाळा कॉलेजमध्ये काय जाते की नाही अशा प्रश्नांना त्यांनी स्वतःच पडताळून पाहावे. वेळा आपल्या पाल्यांवर विश्वास ठेवून देखील त्यांच्या अधूनमधून माग काढण्याची गरज असल्याचे सुज्ञ नागरिकात चर्चा होत आहे.
वर्षा पाटील, दामिनी पथक प्रमुख आहे. धुळे शहरामध्ये असे काही इलिगल ॲक्टिव्हिटीज होत राहतात, त्याबद्दल आम्हाला कंप्लेंट्स येतात, पालकांच्या तक्रारी वगैरे येतात. आणि बऱ्याच असे कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी असतात की जे आपले शालेय जो त्यांचा कालावधी आहे तो सोडून ते इतर ठिकाणी जाऊन बसतात, जसं कॅफेमध्ये, आईस्क्रीम पार्लरमध्ये. ठीक आहे, तुम्ही मित्रमैत्रिणीसोबत जाऊन बसा, त्याला काही हरकत नाही, पण एखाद्या कंपार्टमेंटमध्ये शांतपणे गुपचूप लपून बसून तिथे अश्लील चाळे करणं हे फार चुकीचं आहे आणि त्याबद्दल आम्हाला इतरांच्याही तक्रारी येतात, त्याचा समाजावर वाईट परिणाम होतो आणि शिवाय मुला-मुलींच्या करिअरवरही वाईट परिणाम होतो. आणि त्यासाठी आम्ही आता अशी जर आम्हाला कुठलीही माहिती मिळाली कुठल्याही ठिकाणी असे जर कंपार्टमेंट करून स्पेशली 150 रुपये 200 रुपये जर तासाप्रमाणे देत असतील तर त्या ठिकाणी कारवाई दामिनी पथक करेल. दामिनी पथकाची तिथे कारवाई होत राहील आणि वेळोवेळी आम्ही आधीच इथं सावधान करून देतो अशा हॉटेल चालकांना आणि कॅफे चालकांना की जर मला यापुढे पुन्हा अशा प्रकारची तिथे काही तुमची कारवाई दिसली तर त्यावर आम्ही कडक कारवाई करू आणि त्या संदर्भात पोलीस स्टेशनला आणून त्या मालकांवर, हॉटेल चालकांवर गुन्हे दाखल होतील. शिवाय त्यांचे लायसन्स दुकानाचं आणि हॉटेलचं लायसन्सही रद्द करण्यात येईल. ही पालकांनी आणि सर्वांनी नोंद घ्यावी. शिवाय विद्यार्थी विद्यार्थिनींना आव्हान आहे की त्यांचं तुमचे शालेय जे जीवन आहे त्याला डाग लावू नका. तुम्ही तुमचा अभ्यास आणि तुमचं करिअर हे फार महत्त्वाचं आहे. तुमच्या आजच्या घडामोडींवर तुमचं करिअर अवलंबून असतं, भविष्य अवलंबून असतं. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे कृत्य न करणं हे कधीही चांगलं. आणि पोलिसांच्या ताब्यात कधी येऊ नका. जर आले तर उगाच तुमच्या भविष्यावर त्याचा परिणाम होतो किंवा तुमचं जर पोलीस रेकॉर्डला नाव आलं तर कॅरेक्टर व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट असतं, ते तुम्हाला मिळत नाही एकदा जर रेकॉर्डला नाव आलं तर. तर त्यासाठी ही काळजी घ्या. तुम्ही बसा पण मोकळ्या मैदानात बसा, असे कंपार्टमेंटमध्ये बसू नका. आम्ही तुम्हाला रोखणार नाही, तुम्ही मोकळ्या मैदानात बसा किंवा मित्रमैत्रिणी जरी तुम्ही बसले तरी आम्ही रोखणार नाही, पण असं लपून लपून काही करू नका, मोकळ्या मैदानात बसा.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never miss update from Dhule.